हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. गोड सकाळच्या सगळ्यांना गोड शुभेच्छा. तुमचा दिवस मस्त आनंदात जाओ आणि सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी तुमच्या आयुष्यात घडो. कारण सुरुवातच आपण आनंदाने केली ना की दिवस छान जातो. आता मिस्टर गेलेले आहेत डबा घेऊन ऑफिसला. माझंही सगळं आवरून झालं आहे, व्यायाम झाला, देवपूजा झाली. आता सगळं फ्रेश होऊन मी चहा घेणार, मस्त पेपर वाचणार. आणि हो, आज पेस्ट कंट्रोलवर येणार आहे ना, त्याच्यामुळे सगळं जरा घरातलं व्यवस्थित झाकून व्यवस्थित आवरून जायचं आहे. कारण कधी कधी काय उघडं राहता कामा नये, कारण मी नसणार आहे, मिस्टर असणार आहेत, तेव्हा ते करून घेतील पेस्ट कंट्रोल. वर्षातनं एकदा करतेच हल्ली कोविडपासून. चला आता चहा घेते आणि मग निघायचं. आणि हो, कावळ्याची पिल्लं बघा ना किती भरभर मोठी होतात. केवढीशी होती, आता लगेच मोठी पण झाली. बघा कशी चोच उघडतायत. <laughs> म्हणजे याच्यापूर्वी दाखवले तेव्हा ती दिसत पण नव्हती घरट्यातनं. झालंय सगळं आवरून, निघायचंय. आता कसं मदतनीस मिळाली मला, त्याच्यामुळे माझं बऱ्यापैकी सगळं व्यवस्थित आवरून होतंय सगळं. आणि थोडी रिलॅक्समध्ये जाते, धावपळ होत नाही. हा ड्रेस तुम्हाला माहिती आहे ना, मी ऑनलाईन मागवलेला, आज घातलाय. कारण आणि याच्यावर शॉर्ट्सचे व्हिडिओ पण करून टाकले. आज मला व्हिडिओ करायला पण वेळ मिळाला, कारण नाही तर मग माझी खूप गडबड गडबड होते. आहे त्या ड्रेसवरच करते, पण ते आवड आहे. आणि आज काय, हा आता आपण संध्याकाळी बोलू. आज नेमके सगळेच येणार आहेत. जेव्हा सुट्टी असते तेव्हा बोला तर कोणीच येत नाही. पर कालच ते कासंडी लावायला बोलवलं, तेव्हाच मी इलेक्ट्रिशियनला पण बोलवलं होतं आणि ते पेस्ट कंट्रोलला पण बोलवलं होतं. पण असं असतं, आता आज दोघंही येणार आहेत. बघूया आता काय होतंय ते. चला संध्याकाळी भेटू. आत्ताच मी आले. आज पेस्ट कंट्रोल झाले, त्याच्यामुळे घरात एवढा पसारा आहे ना, सगळं इकडे उचलून ठेवलं, तिकडे उचलून ठेवलं. त्याचा आता फॅन लावायला फॅनवाला आलाय. आता बघूया स्वयंपाक कधी करायचा आणि कसं कसं करायचं आहे. असा पसारा आहे सगळा. किचनमध्ये पण सगळा पसारा आहे. आत्ताच मी आली आहे. हे सगळं काढलं होतं ना बाहेर टब वगैरे, आतमध्ये सगळं करून घेतलं आहे. ते अहो आता सगळं ड्रायफ्रूट वगैरे सगळं घेऊन आलेत मार्केटमधनं. आज त्यांना वेळ होता ना, पेस्ट कंट्रोल वगैरे करण्यासाठी होते ते घरीच. ते सगळं साहित्य पण घेऊन आले, तर ते सगळं लावायचं मला. ठीक आहे, सगळं मस्त निवांत बसली आहे. का माहिती आहे का, किचनमध्ये चाललं आहे ते फॅन लावायचं. आणि आता मला तर आतमध्ये एंट्री नाही, काय करू शकत नाही. आणि जवळजवळ 7:30 झाले, आता ते सगळं व्हायला जवळजवळ 8 वाजतील. त्याच्यानंतर सगळे खाली कचरा पडला आहे, पसारा पडला आहे, तुम्ही बघितलं. त्यात ते आज पेस्ट कंट्रोल पण झालं आहे, सगळंच एका दिवशी सगळं. म्हणून म्हटलं, मलाही म्हटले तू बस तिकडे निवांत, तुझं काय असेल ते खरं, मी काय करणार, व्हिडिओ करते आहे. थोडं ॲडिटिंग केलं, शॉर्ट्सचे व्हिडिओ एडिट केला, असं काहीतरी केलं थोडं बसून बसून. तर म्हटलं तुमच्याशी बोलावं.
आणि म्हटलं आता कधी स्वयंपाक करायचा, ते म्हणतात बघू काहीतरी आणूया आता पार्सल. तरी पण म्हटलं विचार करते कुकर लावावा का म्हणून, कुकर लावून चपाती भाजी आणायची. काय म्हणताय?
घेऊन जातो का?
जाऊ दे, तो काय खराब झालाय. अगं बाई, त्यात फॅनची अवस्था बघवे ना त्या जुन्या. अरे नवा फॅन पण सेम टू सेम तसाच आणला ह्यांनी. जाऊ दे, फॅन लावला हे महत्त्वाचं. या किचनमध्ये इतकं गरम होत होतं बाबा. चला चला टाकून द्यायचं ना आता. इलेक्ट्रिशियन त्याचं काम करून गेला, आता आपलं काम. पसारा पडलेला, कचरा झाला होता खूप, तो सगळा काढायचा होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय झालं, मला आल्या आल्या काय चहा मिळाला नाही. चहा मिळाला नाही की अस्वस्थ व्हायला होतं, कारण किचनमध्ये मी गेलेच नाही ना. तर आता अहो म्हणाले मी चहा ठेवतो म्हणून, कारण त्यांच्या हातचा चहा चांगला लागतो. कारण ते कसं सगळं आलं काय गवती चहा काय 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 घालून करत असतात. मी बनवते ते कसं आपला साधासुद्धा, त्यांचा आपला स्पेशल असतो. चला आता त्यांच्या चहाची वाट बघत बसली. झालं बाबा सगळं आवरून, फॅन लागला, कुकर लावलाय, आता भाजी पोळीचं पार्सल आणायचं आहे. मी आले आणि तो पंखा लावणारा इलेक्ट्रिशियन आला. त्याच्यामुळे आता सगळं आवरून स्वच्छ केलं, ड्रायफ्रूट्स वगैरे सगळे भरून ठेवले, किचन सगळं आवरलं. ते पेस्ट कंट्रोलचं थोडंसं असं ओलं ओलं राहिलं होतं, ते जरा पुसून घेतलं केर काढून. आता चहा प्यायचं निवांत, तो पण अहोंच्या हातचा मस्त बनवतात चहा. माझं काम झालं, डबे वगैरे सगळे धुवून टाकले, टिफिन सगळे. आता निवांत. आता आज बाहेरची पोळी भाजी झाले. किती वाजले हो तरी? वाजले किती झाले?
8.
म्हटलं ना 8 वाजणार, 8 सव्वा 8 झाले. आता याच्यानंतर काय अंगात त्राण नाही. चहाच 8 वाजता घेते बघा आता. <laughs> म्हणजे नेहमी मी 7 वाजता वगैरे चहा घेते ना, पण मी आले माझं फ्रेश होईपर्यंतच तो आला होता. झालं फायनली. स्वयंपाकाला आज काय बुट्टी. <laughs> पण एक झालं की कामं झाली आहे ना, पेस्ट कंट्रोल पण झालं आणि पंखा पण लावून झाला.
पेस्ट कंट्रोल झालं, फॅन लावून बसला, परत मसाले मार्केटला जाऊन ड्रायफ्रुट्स आणले.
कारण ते हो ड्रायफ्रुट्स आणलं, सामान आणलं, बरीचशी कामं म्हणजे यांनी केली. पण मलाच यायला वाजले जवळजवळ 7. चहा आत्ता घेते कारण मी आले आणि तो आला.
अरे खोबरं 150 रुपये किलो आहे आणि इकडे किती महाग आहे खोबरं.
हो ना, म्हणून ते मार्केटला गेले होते एकटेच.
मग 200 ग्राम 65 रुपये इथे अपना बाजारमध्ये.
हां,
आणि ते पण राजापुरी खोबरं.
चला, चांगलं खोबरं आलं. <laughs> आणि काय माहिती, साधा सुधा दिवस, विशेष काय नाही, पण आज हे काही माझ्या हातचं नाही, येणारं खाणार आहे आज. <laughs> वेगळी भाजी चपाती खायला मिळणार आहे, ह्याच्यातच आनंद मानायचा. चला, आजचा व्हिडिओ इथेच एंड करते, भेटूया पुन्हा असेच.
चहा प्यायला या.
अहो, ते माझ्या सबस्क्रायबर मैत्रिणीला चहा नाही आवडत आहे का? <laughs> ती बघते मला नेहमी. तर आता काय सांगणार याच्यामध्ये, तरी पण मी बोलते साधा सुद्धा दिवस तुमच्यासारखाच. तरी पण व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि भेटूया पुन्हा असेच नव्या दिवसाची नवी गोष्ट घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. बाय.